स्मरण करा. कोणासारखं करायचं, कोणासारखं कामामध्ये देव मानायचं? संत सावता महाराज. कांदा मुळा भाजी आणि अवघी विठा बाई माझी, लसूण मिरची कोथिंबीर आणि अवघा झाला माझा हरी. खूप सुंदर अभंग आहे. त्यांनी आपल्या मळ्यामध्ये, आपल्या कामामध्ये ईश्वराला पाहिलं, भगवंताला पाहिलं आणि काम केलं. या कामामुळं आणि या कर्माला धरून केलेल्या नामस्मरणामुळं त्या पांडुरंगाला सुद्धा पंढरी सोडून त्या ठिकाणी यावं लागलं. अहो, एके दिवशी सावता महाराज आपल्या मळ्यामध्ये काम करत होते. त्यांचं काम करताना देखील विठ्ठल विठ्ठल चालूच होत. मग त्या ठिकाणी नेमकी विठ्ठल माहिती की हा भक्त निस्सीम आहे, खूप भक्ती करतो, पण देवाला परीक्षा घ्यायला आवडतो बर का. परीक्षेशिवाय देवापाशी काही चालत नाही. मग त्या ठिकाणी भगवंत स्वतः धावत पळत आले. सावता महाराज त्या ठिकाणी. देव म्हणाले, अहो सावता महाराज, अहो मला कुठेतरी लवकर लपवा, हो माझ्या मागे 2-3 चोर लागले, मला वाचवा. इकडं तिकडं पाहिलं, सगळं मळ्यात होतं, पटांगण होतं, लपवावं तरी कुठे देवाला. नजर गेली छातीकडे, छाती टर दिशेने पाडून टाकली. हृदयामध्ये विठ्ठलाला कोणी हृदयामध्ये लपवलं. आणि मागून नामदेव महाराज आणि ज्ञानेश्वर महाराज गोरोबा काका आले. आल्यानंतर त्यांनी बघितलं, अहो इथं विठ्ठल.